लाईव्हला आणि भरपूर दिवसापासून व्हिडिओ आले नाहीत. तब्येत खराब होती 15 दिवस कमीत कमी. आवाज माझा आजही अजून क्लिअर नाही आहे. तर चला लवकर या मित्रांनो. आवाज येतोय का? ते घे रे इकडं. चला welcome मित्रांनो, लवकर या प्लीज. आवाज येतोय? चला मित्रमंडळ, आवाज येतोय का? आवाज लाईक झालेला आहे मला वाटतंय. लाईक भरपूर दिवसानंतर आलोय लाईव्ह, त्याच्यामुळं सगळ्यांची माफी मागतो. गावाकडचा अनुभव. हो हो दादा, धन्यवाद धन्यवाद. आजारी असल्यामुळं अजूनही आवाज मला वाटतं जरा रफच आहे. खोकला, सर्दी, ताप, पोट, भरपूर त्रास झाला. नितीन दादा नमस्कार नमस्कार. नितीन दादा, तुमच्याकडे येणं माझं झालं नाही, त्याच्याबद्दल सॉरी, पण येईल मी नक्की यावर्षी. बाळू दादा नमस्कार. सगळ्यांना नमस्कार. भरपूर दिवसातून मी लाईव्ह आलोय. माझे सगळं मित्रमंडळ ला मिस करत होतो, हरवल्यासारखं वाटत होतं, कारण अचानक एवढा मोठा स्टॉप आपण कधी घेतला नव्हता. बाकी सगळं मी बरेचसे आपले मित्रमंडळ संपर्कात होते फोनच्या माध्यमातून. पण झालं काय माहिती का, आजारी असल्यामुळे मला जादा बोलताही नाही आलं. थोडं थोडं बोलून मी सगळ्यांसंग बोललो, अडचण सांगितली आणि मुलगी पण आजारी होती. सगळ्या गोष्टी एकत्र आल्यामुळे सगळं टेन्शन झालं आणि आता सध्या ठीक झालंय, जवळजवळ आलंय कवर होत. मुलीला पण ठीक वाटते सध्या आणि मला पण. मित्रांनो, उद्यापासून रूट आहे सुरू, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा. त्रास होणार आहे, पण मी काम थोडं कमी प्रमाणात करणार आहे. गेल्या वर्षी किंवा त्याच्या गेल्या वर्षी आपण जे 2 वर्षाला जे काम केलं, म्हणजे 3 वर्षा, म्हणजे 2-3 वर्षापूर्वी, तसं होणार नाही, कारण आपण भरपूर मोठ्या प्रमाणात काम केलं आणि यावर्षी थोडासा कमी प्रमाण राहील तब्येतीमुळं. समजून घ्या, नाराज होऊ नका. समजून घेतलेलं मला वाटते फायदा होईल. NTV vlog sir, नांदेडला कधी येणार? मी सगळं सांगणार आहे, फोन नंबर पण सांगणार आहे शेवटला. जो जो आपला मित्र शेवटपर्यंत राहील त्याला फोन नंबर मिळेल, माझी चर्चा होईल. पण आता असं आहे, उद्या आता रूट झाल्यानंतर ऑल महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, त्याच्यानंतर मध्ये 10 दिवस रूट होणार नाही, कारण मला पाणी शोधक मेळाव्यासाठी नियोजन करायचंय. त्याच्यामुळं हा रूट झाल्यानंतर पाणी शोधक मेळावा राहील. मला असं वाटतं इच्छुक जे मित्रमंडळ आहे त्यांनी पाणी शोधक मेळाव्यात सामील व्हायला हरकत नाही. भरपूर काही शिकायला मिळतं.
भरपूर अभ्यासक येतात, छान अभ्यासक असतात. सगळेच खोटं किंवा सगळेच अनुभवहीन नाहीत. मला वाटते ठराविक लोक आहेत जे अभ्यासक आहेत. तर मित्रांनो, वर्धा पण आहे. अमोलदादा इंगोले कांदा काढला का? अजून नाही डीके साहेब, कांदा काढायचा बाकी आहे. थोडं बोलू मी सगळ्यांना, सगळ्यांचं नाव घेणार, सगळ्यांना नमस्कार करणार एकदम इमानदारीने. म्हणजे मला विषय मांडायचा आहे, तो विषय तसाच राहतो दरवेळेस. व्हिडिओ टाकायचा होता, व्हिडिओ टाकता आला नाही. आज एक थोडं प्रॉब्लेम झाला, पुन्हा कंटिन्यू चालू आहे. माणसाचं आयुष्य असलं म्हणजे प्रॉब्लेम आहेत. लाईक करा मित्रांनो, लाईक. माझे विषय ऐकायचे असतील तर नक्की लाईक करा. माझे विषय आवडत असतील तर नक्की लाईक करा. माझ्यावर तुमचं प्रेम असेल, भरोसा असेल तर नक्की लाईक करा. लाईक फार महत्वाचे आहे. लाईक म्हणजे मी जे बोलतोय, मी जे करतोय तुम्हाला आवडतंय, त्याला म्हणतात लाईक करणे, आवडणे. लाईक करा. अच्छा, नंबर 2 पार्ट, उद्या रूट सुरू होणार आहे सकाळी 6 ते 7च्या दरम्यान. रूट मंगळवार पर्यंत राहील. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार 4 दिवसामध्ये सुरुवात. लोकल अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, नांदेड, तेलंगणा, नागपूर झालं तर बघू. नागपूरचं अजून क्लिअर नाही. त्या भागातलं काय होतंय, किती लोक आहेत, लांबी भरपूर पडते आणि ते त्यांना अवजड होऊ नये म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या. मला असं वाटतं नेक्स्ट रूटला होऊ शकतं किंवा कसं. त्याच्यानंतर बुलढाणा, जळगाव, मालेगाव, धुळे, येताना नाशिकचा टप्पा आणि गंगापूर वैजापूर फार महत्वाचं आहे. इथे झाले भरपूर कॉलिंग आपली 2-2 3-3 वर्षाची वेटिंग आहे. त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. मला असं वाटतं लासूर स्टेशन, योगेश दादा लासूर स्टेशनला पण आहे. लासूर स्टेशन म्हणजे गंगापूर वैजापूर, सर्वांची भेट होणार, त्यात काही शंका नाही. मला थोडा वेळ लागेल, आता एक 4-5 दिवसात जेवढं होईल तेवढं कव्हर करू. राहिलेला जर राहिला भाग काही मंगळवारपर्यंत आपण मग एक 2 दिवसामध्ये एक रूट तयार करू. माझं सगळं पाणी शोधक मेळाव्याचं नियोजन झाल्यानंतर आपण 2 दिवसामध्ये राहिलेला पार्ट क्लोज करू. आणि अजून कोणी इमर्जन्सी असेल तर 1-2 दिवसामध्ये तोही कव्हर करू. फारच घरी झोपणार नाही वगैरे काही नाही, पण मला असं वाटतं पाणी शोधक मेळाव्याची तयारी आजपासूनच सुरू होईल. आणि आता काय माहिती का, या महिन्यात जरी नाही झाला पाणी शोधक मेळावा, आता त्याच्यामध्ये 25 डिसेंबर ते 1 डिसेंबर न्यू इयर फला भरपूर काही सण सुद्धा असतात. ख्रिसमस येते पुन्हा, आहे की नाही, बऱ्याचशा अडचणी असतात. मग त्या 25च्या अगोदर शक्य होणार नाही. आज आहे 5 तारीख, 20 दिवसामध्ये कव्हर होत नाही आणि आपल्याला गाड्या पण मिळाल्या पाहिजेत.
ग्राउंडवर बी स्टडी झाला पाहिजे. मला असं वाटतं गाड्या आपण रेडी ठेवू, ग्राउंडला चेक करू, स्टडी झाल्यानंतर आपण तिथं गाड्या लाईव्ह प्रोजेक्ट करू, जसं आपण 2 वर्षापूर्वी केला होता. सुपर डुपर हिट प्रोजेक्ट होतो. असं नाही की बाबा आपण शिकतोय, शिकण्यामध्ये काही अडचणी येऊ शकतात, तिथं आपल्याला शिकायला मिळेल. एखाद्या पॉईंटवर जर आउट जात असेल त्याच्यानंतर आपल्याला काय अभ्यास करून तो सुपरहिट करायचा पॉईंट, त्याविषयी आपल्याला पाणी शोधक मेळावा मोठ्या प्रमाणात आपले जे पाणी शोधक एकत्र येऊन त्यात मशीन असतील, तारा असतील, नारळ, सगळ्या प्रकारचे जे पाणी शोधक आहेत, ज्यांना ज्या ज्या प्रकारचा अनुभव आला त्या त्या प्रकारावर आपण अभ्यास करून लाईव्ह बोरच्या गाड्या आणि लाईव्ह प्रोजेक्ट असतो, सगळ्यांना माहीत आहे, भरपूर लोकांनी आपले तो चॅनल बघितला होता. सेम प्रोजेक्ट यंदा 2-4 प्रोजेक्ट होतील. मला असं वाटतं प्रत्येक भागामध्ये जो ड्रॉप एरिया आहे, ज्या फॉल्टी क्षेत्र आहेत किंवा खराब मटेरियलचं क्षेत्र आहे, त्या ठिकाणी आपण भरपूर काम करणार आहोत. प्रत्येक घराघरात जाऊन पॉईंट देण्यापेक्षा मला वाटतं प्रत्येक गावागावात एक पाणी शोधक तयार होईल असं एक काम करायचं. 1, 5, 10 किती पाणी शोधक व्हायचे तेवढे होऊ द्या. त्याच्यामुळे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये फायदाच होईल. मला वाटतं पाण्याचा अभ्यास करणं फार पुण्याची गोष्ट आहे. तर मित्रांनो, उद्याचा रूट सांगितलं, परभणी, तेलंगणा, कर्नाटकचा काही भाग असेल, भालकी वगैरे, तर तुम्हाला तसं कॉल झाला तर नक्की त्यांची पण भेट होईल. पण जेवढं जेवढं माझं कॉलिंग झाले त्यांची आता लिस्ट तयार करणार मी 11-12 वाजेपर्यंत, आणि त्याच्यानंतर उद्याचा रूट फोन करून सुरू होईल. तर मला वाटतं आता रूट झाल्यानंतर पुन्हा फोन करण्यात काही मजा नाही, तुम्ही परेशान मी परेशान. आता एवढ्या 3-4 दिवसामध्ये जर त्या भागातले नांदेड, परभणी, तेलंगणा, वैजापूर, गंगापूर, नाशिक, संभाजीनगर या भागातलं कुणी जरी असेल, मला असं वाटतं कॉल करा, व्हॉट्सअपला मेसेज टाका. जरी कॉल नाही उचलला तर व्हॉट्सअपला मेसेज सोडा. म्हणजे त्याच्यानंतर आपल्याला त्या गोष्टीवर चर्चा करता येईल किंवा तुमची सगळी माहिती घेता येईल, कुठं राहता, काय करता, आहे की नाही. चला मित्रांनो, गुडघा अजून दुखतोय. गुडघा म्हणजे काय, गुडघ्याने माझं डोकं बंद केलेलं आहे. पण आपण गेल्या वर्षभर बी गुडघ्यावर गुडघा दुखत असताना काम केलं. ज्यादा वेळ पायी असे थोडे वाकडे करून बसलं की मग ज्यादा दुखणार, सरळ होणार नाही. चला, शेवटी शरीर आहे, वयानुसार ते होणार आहे प्रॉब्लेम. तर सगळ्यांना अरुणदादा हरण, हिंगोली सर, हिंगोली पण आहे, हिंगोली पण आहे. बोरगाव पाणी शोधक मेळावा 2 दिवस कळवा. प्रदीप दादा बोरगाववाले, मला मी कळवणार नाही, मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे ज्यांच्यापर्यंत मी पोहोचेल. नितीन दादा धन्यवाद, धन्यवाद. आंबरसे बाळूदादा नमस्कार. मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे ज्यांच्यापर्यंत गोष्ट पोहोचेल ते आपल्याला भेटतील, ते शिकतील, आम्हालाही त्यांच्याकडून काही शिकायला मिळेल. लाईव्ह बोर गाड्या असतात, लाईव्ह प्रोजेक्ट असतात आणि ड्रॉप एरियात असतात. माझं गाव ज्या ज्या पाणी शोधकांनी पाहिलेलं आहे त्यांना माहिती आहे गाव कसं आहे. फार ड्रॉप एरिया आहे, टप्पे वाईज, असं नाही की सगळा भाग ड्रॉप आहे. मटेरियल जरा फॉल्ट निघतो, त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे, कोणा शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये. झालं तर ते आपल्या सगळ्याच्या वर्गातून आपण त्याचे पैसे द्यायचे असतात. तो नियम आपण गेल्या वेळेस बनवला होता, तोच नियम आता लागू राहील. असं व्हायला नको आपल्या शिकायच्या नादामध्ये एखाद्या बेजाऱ्याचं नुकसान होऊन त्याला देशदोडे लावायचं काम करायचं नाही. पाणीशोधक हा शिकणारा पाहिजे, इंटरेस्टिंग पाहिजे, डेली नवीन शिकणारा पाहिजे.
मला असं वाटतं जे कुठं पुस्तकं फार असे नाही उपलब्ध नाही आहेत. एक वरामिरांचा जर ग्रंथ सोडला तोही फार म्हणजे मला वाटतंय नाही सापडत कुठं. तर त्यांच्या काही ज्या गोष्टी ऐकल्या त्या गोष्टीवर आपण काम करतो आणि त्याच्यानुसार आपल्याला शिकायला मिळतं. बघतोय दादा तुम्हाला मी 3-4 वेळा कॉल केला होता, पण तुमची येणे झाली नाही, कृपया तुम्ही यादी विनंती आहे. विशाल दादा संभाजीनगरला या. तुम्ही देवासारखी वाट बघत. विशाल दादा पवार तुम्ही कॉल करा. दादा पवार साहेब तुमच्याकडे येणार आहे. गावाकडे जाणार सर, दोन दलगावला येते पाहिजे पण नक्की. आष्टी दत्ता दादा आष्टीला फोन करा, होईल उद्या. दत्ता दादा उद्या जर फोन केला तर आष्टी होईल. हा. सुरुवात अंबड जालना सुरू करा. नेवासा तालुक्यात कधी होणार? वाबळे साहेब उद्याच होईल. मी उद्या पूर्ण अहिल्यानगर कंप्लीट करणार आहे. मग त्याच्यानंतर बीड होणार, त्याच्यानंतर जालना, त्याच्यानंतर मॅक्झिमम कोशिश राहील फास्ट करण्याची. NT block हातगावला पण होईल. नाशिक ते नांदगाव मोदी का देवान आणणार. <laughs> चेतन दादा नक्कीच नक्कीच नक्कीच. साहेब तुम्ही नाशिक से नांदगाव सर वांबोरीला पण होणार तोडमल साहेब, नेवासा पण होणार. वाबळे साहेब मला तसा कॉल करा, मी नंबर सांगणार आहे 5 मिनिटामध्ये. मला असं वाटतं लाईव्ह फार वाढवायची नाही मला. मला आता भरपूर रूट तयार करायचा आहे उद्यापासून. त्यातला एखादा माणूस चुकला तर ते फार मला गिल्टी होतं. 2-2 वर्ष लोक वेटिंग राहिले, कसे चुकले काय चुकले ते माहीत नाही. तर यावेळेस बऱ्यापैकी एकालाही चुकू द्यायचं नाही असं माझं स्वप्न आहे. आणि एवढ्या वर्षी आपण भरपूर काम करून भरपूर पाणी शोधक तयार झाले पाहिजे असं माझं स्वप्न आहे. पुढच्या वर्षी मला कोणी बोलवलं नाही पाहिजे. स्वतःचे पॉईंट स्वतः तरी शोधले पाहिजे, नाही तर तुमच्या गावातल्या पाणी शोधकांना फार अल्प दरात फुकट तुमचं जसं जसं वशील असेल त्या त्या पद्धतीने व्हायला पाहिजे. उमेश दादा तुमच्याकडे पण येणार नेकनूरला. गोटमारे साहेब दोन्ही तार एकाच दिशेला फिरत आहे, विहीर पॉईंट असेल का? बोर पॉईंटला बी तसं होतं, पण ते त्या सेंटरला दिशा दाखवतात, त्या डायरेक्ट हाताला पाठीमागे लागत नाही, त्याची एक पकडण्याची पद्धत असते. तर ते त्याचा व्हिडिओ बनवणार, उद्यापासून व्हिडिओ सुरू होतील. ज्ञानेश्वर दादा नमस्कार. शेलार साहेब चला सगळ्याला बीड जिल्हा पण आहे. खालिद भाई बीड जिल्हा पण आहे भरपूर. सगळ्यांना माफी मागतो, भरपूर दिवस तुमच्या समोर आलो नाही, आजारी होतो, मुलगी आजारी होती, बऱ्याचशा मित्रांशी फोन झाले, त्यांना सगळं सांगितलं सविस्तर. तर आपला आता उद्यापासून नक्की सुरू होते. उद्यापासून अहिल्यानगर कंप्लीट, बीड कंप्लीट आणि जालन्यामध्ये एंट्री होईल. उद्या परवा जालना, परभणी, नांदेड कंप्लीट होईल आणि सोमवारी तेलंगणाचा भाग हिंगोली वगैरे तो कंप्लीट होईल आणि मंगळवारी बुलढाणा, संभाजीनगर आणि गंगापूर, वैजापूर, चांदवड, नाशिक, देवळा, सटाणा तो पार्ट कंप्लीट होईल. आणि मग पुण्याचा काही भाग आहे. आता बघू, उद्याचा पुण्याचा एक पॉईंट होता पुण्याच्या शिरूरमध्ये, त्याचा होतं की नाही मला माहित नाही, सकाळचा रूट कसा निघेल.
चला मित्रांनो, आता जास्त काय तुम्हाला बोर करणार नाही. शिवप्रसाद दादा नांदेड जिल्हा येथे कधी येणार? शिवप्रसाद दादा, मी नांदेडला येणार आहे 2 दिवसामध्ये. उद्या निघणार आहे, म्हणजे कधी पोहोचतो माहित नाही. वाशिमला नितीन दादा वाशिमला पण येणार आहे, हिंगोली वाशिम करणार आहे यावेळेस. तर आपली लवकर भेट होईल 2-3 दिवसामध्ये. कॉल झाल्यानंतर बऱ्यापैकी तुमचा ऍड्रेस समजतो, कुठे यायचं कसं यायचं, आम्हाला रूट माहीत नसतात. फार म्हणजे ज्या ज्या रुरल एरिया, ज्या ग्रामीण भागामध्ये असते, रोडपासून 5 किलोमीटर असते, पण ती सांगण्याच्या पद्धतीमध्ये चूक झाल्यामुळं थोडा आम्हालाही प्रॉब्लेम येतो, तुम्हाला येतो. मला असं वाटतंय ज्यावेळेस फोन होतो त्यावेळेस सविस्तर सगळी चर्चा होती. तुम्हाला कुठे यायचंय, कोणतं गाव जवळ असते, आमची भरपूर चूक होते बा तिथे गेल्यानंतर, त्या हिशोबाने तुम्हाला फोन करतो. गोवर्धन दादा नमस्कार, सुरेश दादा नमस्कार, जळगाव नक्की जळगाव आहे. विनोद दादा खंडागळे पाहतोय 6 पासून, नावरे ते कधी येणार? खंडागळे साहेब नावऱ्याला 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 मग उद्या 100% कोशिश करतोय सकाळी, जर तुमच्याकडून सुरुवात झाली शिरूर आणि नावरं करून, मग इकडं राशीन कर्जत करून, मग इकडं खाली, अरे बा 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 खतरनाक आहे बाबा. रूट असा आठवला की मग अंगावर काटा येतो, प्रवासाला नको व्हायला लागलो. दत्ता दादा कॉल करा, त्याच्यात तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. तब्येत बरी आहे नेमगोडा साहेब आता सध्या, पाटील साहेब. सचिन दादा नमस्कार, गोगरे पाटील नमस्कार. काल आलतो पण रात्री आम्ही 12 वाजता तुमच्या 12:30 नाही 1 वाजता तुमच्या बावड्यामध्ये होतो, 1-1:15 आणि येताना पुन्हा 3 वाजता बावड्यामधून आलो. मग फोन नाही केला, तुमची झोप मोडली असती किंवा भरपूर टाइम झाला होता. पांडुरंग साळुंखे, दुष्काळात 3:20 अर्धा तास चालत आता कंटिन्यू चालेल. हो चालेल चालेल, नक्की नक्की. लासलगाव पण आहे सर आवटे साहेब. धन्यवाद धन्यवाद धीरज दादा, धन्यवाद. अतुल दादा नमस्कार सर, बोलेगाव गंगापूर. बाबळे साहेब येतोय येतोय येतोय, टेन्शन घेऊ नका, मला कॉल करा, त्याच्यानंतर आपण सगळं बोलू. चंदू दादा नमस्कार नमस्कार. भुजल सर्वेक्षण साहेब काय चाललंय? ससुर भाऊ इस्लामपूर, संदीप बोललो पोर सासूर भाऊ इस्लामपूर, इस्लापूरला. आनंद राठोड सासूर भाऊ, ससुर भाऊ, सागर भाऊ, सागर भाऊ, सागर भाऊ, येस सासूर झाले. सागर भाऊ इस्लापूरला 4.5 इंच. दादा संदीप बोलतो. धन्यवाद धन्यवाद दादा धन्यवाद. आई इस्लापूर बी होईन यावेळेस. नाशिकला कधी येणार नांदगाव तालुक्यात? चेतन दादा येतोय लवकरच. जेवण करावं लागणार आहे इकडे 100%. मोहन दादा नमस्कार. फलटण कधी आहे? फलटण बी उद्या कव्हर करण्याचे चान्सेस आहेत.
संदीप बोलतो दादा इस्लापूरला 4. Okay okay okay. काही नाही सर, माझे पण पॉईंट चालू आहेत छान. ओके ओके चंदू दादा धन्यवाद. छान काम करूयात, शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये आपली याची काळजी घेऊयात, अभ्यास करूयात, पाणी शोधक मेळावे घेऊयात. आणि चाललंय नियोजन या महिन्याच्या एंडिंग ला नाही होणार, पण बरं जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये करू. जळगावला प्रमोद दादा उद्या परवा तेरवा या 3 दिवसामध्ये आहे. तुम्ही ऑनलाईन नाही दिसत जास्त. धीरज दादा हा प्रॉब्लेम असा झाला आहे, आजारी होतो जरा आणि त्याच्यामुळं ऑनलाईन येणं झालं नाही. आता राहिली इथून पुढं, आता तुम्ही कंटाळता मला, अरे काय दररोज दररोज येते नाही का. बरं दादा म्हणतायत पाऊस आहे का? पाऊस रात्री झाला पण आमचं गाव चुकवलं, शेजारच्या गावाने भरणे झाले ज्वारीचे. ज्ञानेश्वर दादा नमस्कार. नाशिकच्या नांदगाव तालुक्यात कधी येणार साहेब? चेतन दादा नाशिकच्या नांदगाव तालुक्यामध्ये मंगळवारी, सोमवारी, मंगळवारी राहील. धीरज दादा म्हणतात, आज तब्येत कशी आहे? छान आहे, छान आहे, आज तब्येत ठीक आहे. नंबर घ्या, नंबर घ्या, नंबर घ्या. पुन्हा मग ते एक एक विचारते, सर नंबर डबल सांगा, डबल सांगा. नंबर घेण्यासाठी तुमच्याकडं 10-20 सेकंद आहेत, कारण डबल डबल मी दोनदा तीनदा सांगेल, एकदाच सांगायचं, तीनदा तीनदा नाही सांगणार हो. झालंय का? परळीला बी येणार आहे भारत दादा बटणे साहेब, परळीला येणार आहे, मला कॉल करा. कारण परळी 2-2.5 वर्षामध्ये फक्त एकदा झाली, त्याच्यानंतर आपली झाली नाही. ते झाले लोकांचं फार प्रेम आहे, पण आता मला येता आलं नाही कारण रस्त्याचं काम चालू होतं आणि आम्ही फार कटाळा केला, आम्हाला त्रास व्हायचा सर, सॉरी. तुमच्या त्रासाला, तुम्हाला जो त्रास झाला त्याच्याबद्दल आम्ही तुमची माफी मागतो. बापूराव निकम साहेब राम राम. तुमच्याकडे पण येणं होईल उद्या मला असं वाटतंय. कोशिश भरपूर फास्ट राहील, फार वेळ थांबवायचा प्रयत्न करू नका. चहा पाचता आला तर पाजा, अन्यथा हा रूट होत नाही, भरपूर धावपळ होते. एका एका ठिकाणी अर्धा तास, पाऊण तास, एक तास जातो आणि मग पुढचा प्रोजेक्ट राहतो. रात्री 2लाही करावा लागतो, 4लाही करावा लागतो. जैन साहेब औसा किल्लारी कधी येणार आहेत? काळे साहेब कोशिश राहील उद्या परवा येण्याची, मला फोन करा, जो रूट निघेल तो राहील. नितीन दादा नमस्कार. नमस्कार शुभम दादा शिंपी साहेब नमस्कार. गुरुजी रमेश दादा नमस्कार. वर्धा जिल्हा देवळी तहसील केव्हा आहे? 3 वर्षापासून वाट बघतोय. अमोल दादा कॉल करा, आपलं बोलणं होईल. पेंट झाले आहेत पद्धतीने 30 पॉईंट झाले आहेत. शिवप्रदा गेल्या वर्षी तुमच्या पद्धतीने 30 पॉईंट झाले आहेत, तुमच्यासारखी माहिती टाकता येत. ओके ओके, चला ठीक आहे, धन्यवाद. प्रयत्न करा, शेतकऱ्यांना नक्कीच पण आपल्याला खड्ड्यात घालायचं नाही. कारण ज्यावेळेस मी पाहिलं, मी हे काम का वाढवलं माहिती आहे का? ज्यावेळेस एका एका ग्राउंडला गेलो, ऊस तोडीवाल्याचे 20 फेल, 25 फेल, 10 एकर क्षेत्र, कोणाचं 1.5 एकर क्षेत्र, कोणाचं 3 एकर क्षेत्र, त्याच्यामध्ये 25-25 पॉईंट फेल. त्या बिचारीने मरायचं का खायचं का जगायचं का लेकरं सांभाळायचे का गुरंढोरं सांभाळायचे, काय सांभाळायचं? ती परिस्थिती पाहिल्यानंतर मी पहिल्या वर्षी 10, 20, 50 पॉईंट करून फायनल करणार होतो. ओके डन आहे, हा प्रोजेक्ट छान चालतो. पण गेल्या वर्षी भयानक दुष्काळ, मला राहवलं नाही, भरपूर पाणी सुद्धा घरी बसावं लागलं त्यांना, कारण परिस्थिती तशी नव्हती पाणी देण्यासारखी.
तरी पण मी डे नाईट काम केलं. डे नाईट म्हणजे 12, 1, 2, 3, 4 रात्री दिवसा अमावस्या एकादश काही बघायचं नसतंय. या अंधश्रद्धेच्या गोष्टी. तर मी कोणताही टाइम बघितला नाही. बऱ्याच लोकांना वाटतं रात्री पाणी, रात्रीचा म्हणजे माझे 80-90% पॉईंट रात्रीचे सगळ्यांना माहिती आहे. सुपर डुपर हिट होतात, असं काही नाही की नाही. नागपूरचे कलेक्टर साहेबांचे पॉईंट आपण रात्री दिली दोन्ही पण 12:30 ते 1:30, 1, 1:30, 1:30च्या मध्ये. कारण ती वेळ तशी नसते, मलाही वेळ नसतो, तुम्हालाही वेळ नसतो दररोज दररोज या गोष्टीसाठी. त्याच्यामुळे टायमाला फार काही महत्व देऊ नका. अंबडला उद्याच किंवा परवा 2 दिवसात. निलेश दादा काय म्हणतात, दादा आमचा एक पॉईंट फेल गेला होता गेल्या वर्षी, 2 ठिकाणी ओलावा लागला होता, तो पॉईंट चालेल 100% चालायला पाहिजे. त्या ठिकाणी ओलावा निघेल, लाईनवर पॉईंट गेलेला असेल तर चालेल, काय अडचण नाही येणार. अंबड पांढरे साहेब कोण आहे? हा हो, सॉरी सॉरी सॉरी, फोन number घ्या, फोन नंबर सॉरी, ती गप्पा जनात असू दे माझं, मी तुमच्यासारखं गप्पा म्हणजे बोलायला आल्यावर मला असं तुम्हाला तुमच्याशी भरपूर बोलावं वाटतं. आणि जवळजवळ किती झाले माहिती आहे का, 10 आणि 10 15, अरे बापरे, हे दिवस महिना झाला आपण बोललेलो. नंबर घ्या 8262948327. पुन्हा घ्या 8262948327. आणि लास्ट शेवटला नंबर सांगतो 8262948327, 8262948327, सुरेश घुटे, ग्रामीणवाडी. धन्यवाद मित्रांनो. समजलं का सगळ्याला? समजलं असेल तर येस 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 करा आणि गुड नाईट करून आराम करूयात, आहे की नाही? जास्त परेशान होण्यात काय फायदा नाही. 094 हा नंबर हटशापूर नाही का? नाही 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 नाही. कॉल विशाल दादा कधी करा, मला असं वाटतं आता मी तुम्हाला थोडा वेळ घ्यावा लागणार आहे, मला रूट तयार करायचा आहे. पण ज्यावेळेस चेतन दादा नंबर दिला की मित्रांनो, नंबर वगैरे भेटलेला आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागात मी जाऊन सगळ्यांची भेट घेणार आहे. ओके ओके ओके, सगळ्याला गुड नाईट. आज कॉल जरी नाही करता आले तर उद्या सकाळपासून कॉल केले तर मला असं वाटतं फार छान राहील. आता जे अहिल्यानगरमधील जे बी आहेत, नेवासा, शेवगाव, पाथर्डी, कर्जत, इथं पुण्याचं शिरूर, नावरे, या भागातलं म्हणजे पारनेरच्या इकडचं, पारनेर नाही नेवासाच्या इकडचं, नेवासा, शेवगाव, पाथर्डी, तिथून पुढे बीडचा काही भाग, पैठण असेल, बीड आणि जालना, हे मला वाटते आज काही आत्ता किंवा उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत कॉल करू शकतो. उद्या सकाळी 8 ते 10 त्याच्यामध्ये आपलं सगळ्याचं बोलणं होईल, 5-5 मिनिटामध्ये सगळं क्लिअर होतं. चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंदुरबार पण येणार. निलेश सर, काय टेन्शन नाही, मला फोन करा. आता मी ठेवतोय, फोन नंबर घेतलेला आहे, फोन करा, त्या हिशोबाने बोलणं होईल. टेक केअर सर, धन्यवाद, धन्यवाद.